भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोला 14 जानेवारी 2025 रोजी नवीन अध्यक्ष मिळणार आहेत. भारतातील लिक्विड प्रॉपल्शन सिस्टीम सेंटरचे संचालक डॉक्टर व्ही नारायण यांना इस्रोचे नवे अध्यक्ष बनवण्यात आले आहे. डॉक्टर नारायण विद्यमान अध्यक्ष डॉक्टर सोमनाथ यांची जागा घेतील. यासोबतच ते अंतराळ विभागाचे सचिव पद सुद्धा सांभाळतील. भारत सरकारच्या कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने जारी केलेल्या आदेशानुसार डॉक्टर व्ही नारायण 14 जानेवारी 2025 पासून अंतराळ विभाग आणि इस्रोच्या अध्यक्षपदावर राहणार आहेत. तमिळनाडूतील कन्याकुमारी येथील रहिवासी असलेले डॉक्टर नारायण हे सध्या LPSC चे संचालक आहे. LPSC फक्त इस्रो अंतर्गत काम करते. याचं मुख्यालय वलियामाला, बेंगळुरू येथे आहे. LPSC liquid cryogenic आणि क्रायोजेनिक प्रॉपल्शन स्टेज तयार करते. कोणत्याही लॉन्चिंगच्या वेळी त्यांची भूमिका खूप महत्वाची असते. तामिळनाडू बोर्डातून नारायण यांनी सुरुवातीचं शिक्षण घेतलंय. डॉक्टर नारायण 1984 मध्ये इस्रोमध्ये रुजू झाले. LPSC चे संचालक होण्यापूर्वी त्यांनी अनेक महत्वाच्या पदांवर काम सुद्धा केलेलं आहे. 1989 मध्ये त्यांनी IIT Kharagpur इथून क्रायोजेनिक इंजिनिअरिंग मध्ये प्रथम क्रमांकासह MTech केलं. त्यानंतर त्यांनी एरोस्पेस इंजिनिअरिंग मध्ये PhD सुद्धा पूर्ण केली. नंतर त्यांनी क्रायोजेनिक प्रॉपल्शनच्या क्षेत्रामध्ये पुढे जाण्याचा निर्णय घेतला आणि या संबंधात त्यांनी LPSC मध्ये काम करायला सुरुवात केली. इस्रोची GSLV MK2 सारखी प्रक्षेपित वाहनं आणि GSLV MK3 2 ton आणि 4 टन उपग्रह वाहून नेण्यास सक्षम बनवण्यात त्यांची भूमिका महत्वाची होती. डॉक्टर नारायण यांच्या आधी डॉक्टर सोमनाथ यांनी जानेवारी 2022 मध्ये इस्रोचं अध्यक्षपद स्वीकारलं होतं. त्यांच्या कार्यकाळामध्ये चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर रोवर पाठवणारा भारत हा पहिला देश ठरला. डॉक्टर नारायण यांच्यानंतर त्यांचं काम पुढे नेण्याची तसंच नवीन प्रकल्पांचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी यांच्यावर असणार आहे.